12वी फेल या सत्यकथेवर आधारलेल्या चित्रपटाच्या कथेची जोरदार चर्चा झाली होती. 12वी फेल हा चित्रपट सर्वांच्याच आवडीचा चित्रपट बनला होता, परंतु सत्यकथेवर आधारित या चित्रपटाच्या कथानकाशी तंतोतंत जुळणारी कथा परळी तालुक्यात समोर आली आहे. परळी तालुक्यात या 12वी फेल चित्रपटाचीच पुनरावृत्ती झाल्याचं उदाहरण 10वीच्या निकालानंतर समोर आले आहे. अतिशय रंजक वाटावी अशी ही सत्यकथा असून तब्बल 10 वेळा 10वीला नापास झालेल्या आपल्या मुलाला कोणत्याही परिस्थितीत पास होईपर्यंत परीक्षा द्यायलाच लावायची या जिद्दीला पेटलेल्या बापाने आपली इच्छा अखेर पूर्ण केली आणि काल जाहीर झालेल्या निकालात 11व्या प्रयत्नात कृष्णा सायस उर्फ नामदेव मुंडे हा परळी तालुक्यातील डाबीचा मुलगा 10वीला उत्तीर्ण झाला. या गोष्टीचा त्याच्या कुटुंबियालाच नाही तर अख्ख्या गावाला आनंद झाला असून त्याच्या या पास होण्याच्या क्षणाचा आनंदोत्सवच डाबी ग्रामस्थांनी साजरा केला. 12वी फेल हा 2023चा विधू विनोद चोप्रा दिग्दर्शित, निर्मित आणि लिखित भारतीय हिंदी भाषेतील नाट्यचित्रपट आहे. भारतीय पोलीस सेवेतील अधिकारी बनण्यासाठी अत्यंत गरिबीवर मात करत मनोज कुमार शर्मा यांच्याविषयी अनुराग पाटील पाठक यांच्या 2019च्या नामांकित नॉन फिक्शन पुस्तकावर आधारित चरित्रात्मक नाट्यचित्रपट. या चित्रपटाच्या कथेशी अगदी तंतोतंत जुळणारीच कथा वाटावी अशा प्रकारचे उदाहरण परळी तालुक्यात 10वी परीक्षेच्या बाबतीत बघायला मिळाले. परळी तालुक्यातील डाबी या गावचे रहिवासी असलेल्या सायस उर्फ नामदेव मुंडे यांचा कृष्णा हा मुलगा 2018 या वर्षात 10वीला होता. 2018ची परीक्षा त्याने दिली, तो या परीक्षेत अनुत्तीर्ण झाला. वडील सायस उर्फ नामदेव मुंडे हे अगदी सर्वसामान्य कामगार आहेत. संपूर्ण जीवन अतिशय कष्टात व बांधकामावर कामगार म्हणून काम करण्यात त्यांनी घालवले आहे. काहीही झाले तरी आपला मुलगा 10वी पास झालाच पाहिजे ही मनोमन इच्छा त्यांच्या मनात होती. त्यामुळे नापास झाले तरी हरकत नाही, तू पास होईपर्यंत परीक्षा देत राहा असे म्हणत त्यांनी कृष्णा या आपल्या मुलाला आजपर्यंत परीक्षा द्यायला लावली. तब्बल 10 वेळा नापास झाल्यानंतर आज 11व्या वेळी कृष्णा 10वीच्या परीक्षेत पास झाला. 11व्या प्रयत्नात कृष्णाला अखेर त्याचे जादुई यश मिळाले. त्याच्या या यशाने वडील सुखावून गेले असून त्यांना आपले आनंदाश्रूही रोखता आले नाही. एवढेच नाही तर अख्ख्या गावाला या यशाचा इतका आनंद झाला की कृष्णाने उत्तुंग यश मिळवल्यासारखे अभिनंदन त्याचे संपूर्ण गाव करत आहे. वाजत गाजत त्याची मिरवणूक काढून त्याचा सत्कार करण्यात आला. कृष्णाला अक्षरशः डोक्यावर घेऊन डाबी ग्रामस्थांनी आनंद व्यक्त केला आहे.
सांगेल साहेब, माझ्या कष्टानं मी पास केला, फी भरली 11 वर्षे, 11व्या वर्षात पास झाला. विषय गेलेले होते, त्याच्या हिमतीनं ते विषय काढले. शेवटला म्हणला, पप्पा मला फाशी घ्यायची वेळ आहे, पर्याय आता ह्याच्या मोरी काही नाही, माझे विषय निघत नाहीत. वाघा म्हणला आपल्याशी भारतीबा पाठीमाग आहे आणि शेवटला गाववाले पाठीमाग आहेत, माझे भाऊ पाठीमाग आहेत, बंधू पाठीमाग. मी नको म्हणलं होतं, माझा चुलता वारलाय, चुलता वारलाय म्हणलं हे नग माझे चुलत भाऊ सरपंच म्हणले आम्हाला हे सत्कार करायचा आहे.
आता काल तो पास झालेला आहे, त्याला आता काही पुढे काय करायचं?
हो, मला शिक्षण शिकवायचंय पुढचं, त्याच्या बुद्धीने काय होईल ते होईल, मी शिकविणार आहे.
त्याला काय बनवायचं?
आता त्याला नोकरी लागली, त्याच्या काय दिमागानं तर मी पुढचा खिटीला आणि मी आतापर्यंत मी नोकऱ्या करीत आलो, गुकाडीत आलो, लोकांचे धंदे करीत आलो, लोकांची खडी भरली, पोट भरायला. मी आता बी धंदा तेच करतोय. मला आज सुट्टी मंगळवारची.
तुमचं किती झालं शिक्षण?
माझं काहीच नाही शिक्षण.
किती दिवसानंतर पास झाला?
हे 11व्या वर्षी पास झालाय.
11व्या वेळेस 5 वर्षाच्या नंतर.
5 वर्षाच्या नंतर मी फी भरीतच राहिलो, मी कोण्या गोष्टीला कमी राहिलो नाही. माझ्या पोटाला मी माझ्या मालकिनीनं भाकर खाल्ली नाही, शिळी भाकर खाल्ली, कुटके खाऊन आम्ही त्याचं शिक्षण पार पाडलं. एका मुलीचं लग्न केलं, कर्ज फिरीतच राहिला. माझा मुलगा पास झाला, नातू झाला, मुलीला माझा आनंद झाला. मला गाववाले पाठीमागेत. मी अनेक बी शिक्षण माझं त्याच्या माझ्या एका डोळ्याचा परान जाऊस तर मी शिकिनार.
आता गावकऱ्यांचे होते त्याचा सत्कार करायला येतं, त्याची मिरवणूक काढणार येतं, कसं वाटतंय?
हा हो ना, मग मला चांगला आनंद वाटतंय, आनंद वाटतंय. त्याचा सत्कार करला की जणू काय गोपीनाथरावचा सत्कार काढला असा माझा आनंद झाला.